नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला रेसिपीचा व्हिडिओ आहे तो आपण अवश्य पहा, शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. चला तर मग फटाफट बनवूया आजचा व्हिडिओ. चिंचा, वाव, आता चिंचांचा सीझन आहे आणि शेतातून शेतकरी झाडावरून चिंचा उतरवत आहेत. तर अशाच माझ्या मैत्रिणीने देखील तिच्या शेतातल्या चिंचा काढलेल्या मला दिलेल्या आहेत. तर आपण आता ह्या चिंचा वर्षभर कशा टिकवून ठेवायच्या ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही जी टरफलं आहेत चिंचेची ती आपण काढायची आहेत आणि सर्व चिंचांची टरफलं काढून घ्यायची आहेत पहिल्यांदा. आणि त्यानंतर ज्या त्या शिरा दिसत आहेत चिंचांच्या त्या शिरा देखील काढायच्या आहेत, म्हणजे आपल्याला त्या चिंचेमधून चिंचोके वेगळे करण्यास सोपं जाईल. तर ह्या बघा, ह्या शिरा आहेत, ह्या सगळ्या शिरा आपण काढून घ्यायच्या आहेत. टरफलं काढल्याशिवाय त्या काढता येणार नाही, त्यामुळं पहिल्यांदा टरफलं काढून नंतर काढायच्या आहेत. शिरा काढल्यामुळं आपल्याला चिंचोके सहज काढता येणार आहेत. आणि अशा प्रकारे आपण आता ह्या शिरा काढून घेणार आहोत. सर्व चिंचांची टरफलं आणि शिरा काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व चिंचांची टरफलं आणि त्या ज्या शिरा आहेत त्या काढून घेऊया, म्हणजे आपल्याला चिंचोके सहज बाहेर काढता येतील आणि तिला मीठ वगैरे आपण ते लावू शकतो. आपण ह्या चिंचेचे सर्व टरफलं आणि ह्या शिरा दे बघा आपण सर्व काढून घेतलेले आहेत आणि ही अशी स्वच्छ केलेली आहे चिंच. आता आपल्याला त्या चिंचेमधले चिंचोके काढणं सहज सोपं होईल. तर असे हे आपण टरफलं आणि शिरा वेगळ्या केलेल्या आहेत आणि ही चांगली चिंच बाजूला केलेली आहे. आता आपण ह्या चिंच चिंचेमधून चिंचोके कसे काढायचे बघूया. चिंचा चांगल्या पिकलेल्या आहेत. मी लोखंडी खलबत्त्याचा हा घेतलेला आहे लोखंड आणि त्याच्या साहाय्याने ते मी फोडणार आहे, म्हणजे चिंचा चिंचोके लगेच बाहेर येतील. चिंचा पिकलेल्या असल्यामुळं ते घसरतात, थोडंसं नखाने आपल्याला सोलावं लागेल आणि ते बाहेर काढता काढायला लागतील चिंचोके.
तर आपण अशा प्रकारे चिंचोके बाहेर काढायचे, चिंचेपासून वेगळे करायचे आहेत, कारण जर एखादा पण चिंचोका त्यामध्ये राहिला तर चिंचोका म्हणजे शेवटी ती बीच आहे आणि त्याला कालांतराने जर कीड लागली तर आपली पूर्ण चिंच खराब व्हायची शक्यता असते. त्यामुळे चिंचोके काळजीपूर्वक सगळे काढ निघालेत का बघायचे आहेत आणि अशा प्रकारे आपण चिंचेपासून चिंचोके हे वेगळे करूयात. चिंच आपल्याला किचनमध्ये बऱ्याच कारणांसाठी लागते. पाणीपुरीचं पाणी करण्यासाठी, आंबट गोड चटणी, समोशासाठी वगैरे, किंवा वरणामध्ये देखील चिंच घातली जाते, आमटीमध्ये चिंच घातली जाते. समजा जर आळूची भाजी किंवा आळूच्या वड्या करताना देखील आपल्याला चिंच लागते, कारण घशामध्ये पानांमुळं खवखवतं. त्यामुळे चिंचेमध्ये सी विटॅमिन मोठ्या प्रमाणात असतं आणि हे सी विटॅमिन आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप महत्त्वाचं असतं. तर जे पण आंबट पदार्थ आहेत, चिंच, आवळा, लिंबू, ह्यामध्ये सी विटॅमिन मोठ्या प्रमाणात असतं आणि केसांसाठी ते आवश्यक असतं, चांगलं असतं, शायनिंग येते त्यामुळे. तर असं हे सी विटॅमिनयुक्त चिंच आपण वर्षभर अशा प्रकारे म्हणजे स्टोअर करून ठेवा ठेवायची आहे. आता चिंचेचा सीझन आहे, बऱ्याच ठिकाणी शेतातून चिंचेच्या झाडावरून चिंचा उतरवण्याचं काम सुरू आहे. असंच माझ्या मैत्रिणीने देखील त्यांच्या शेतातली चिंच मला आणून दिली होती. तर आपण आता अशा प्रकारे स्वच्छ करून वर्षभर ठेवूया. तर हे आता मी एका बाजूला चिंचुके केलेले आहेत आणि ही स्वच्छ केलेली चिंच आहे. तर आपण आता फक्त स्वच्छ केलेली चिंच एका ट्रेमध्ये घेऊयात आणि त्याला मीठ कसं लावायचं बघूया. मिठाचं असं काही प्रमाण नाही आहे, परंतु तुमच्याकडे छो छोटं बारीक मीठ असेल तरी तेच घ्या तुम्ही, मोठं असेल जाड मीठ असेल तरी ते घ्या, घेऊ शकता. तर माझ्याकडे मोठं मीठ आहे, मी मोठं मीठ जवळजवळ अर्धी वाटी घेतलेलं आहे. प्रमाण काहीच नाही आहे, यामधलं शिल्लक राहणार आहे मीठ. तर आपण आता छोटे छोटे गोळे करण्यासाठी थोडी थोडी चिंच घेऊन त्याला मीठ लावायचं आहे. तर हे थोडी चिंच मी एका बाजूला घेतलेली आहे आणि त्याला मोठं मीठ असं चोळून त्याचा एक गोळा तयार करणार आहे. म्हणजे सगळीकडे ती सगळ्या ती छोटी छोटी भाग आहेत चिंचेचे, त्याला सगळीकडे ते मीठ लागलं पाहिजे, कारण प्रिझर्व करून ठेवतो आपण मीठ मीठ लावून. तर सगळीकडे मीठ लागलं असेल तर ती चांगली राहील, तिला काही देखील होणार नाही. आणि मीठ लावल्यानंतर मग ही बाहेरसुद्धा राहू शकते, फ्रीजमध्ये ठेवायची काहीच आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे हे मी हे पहा सर्व चिंचेला ते मीठ चांगलं चोळलेलं आहे आणि असाच त्याचा गोळा करून ठेवणार आहे.
अशा प्रकारे आपण ह्या चिंचेचे छोटे छोटे गोळे करून त्याला मीठ लावून ठेवायचं आहे. हे पहा, हा गोळा आता तयार आहे. आपण अशा प्रकारे हे छोटे छोटे गोळे करून ठेवूया मीठ लावून. चिंचेमध्ये सी व्हिटॅमिन मोठ्या प्रमाणात असतं आणि ते आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. आणि अपचन झालं असेल दे तर देखील चिंच वगैरे सी व्हिटॅमिन खाल्ल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे पचन होतं. चिंचेमध्ये व्हिटॅमिन सी म्हणजे व्हिटॅमिन क मोठ्या प्रमाणावर असतं आणि केसांसाठी तर ते खूप आवश्यक म्हणजे आरोग्यदायी आहे. चेहऱ्यासाठी देखील, स्किनसाठी सुद्धा ते सी व्हिटॅमिन चांगलं असतं आणि केसांचं तेज हे वाढतं आपण सी व्हिटॅमिन जर खाल्लं तर. आवळा, लिंबू, चिंचमध्ये सी व्हिटॅमिन मोठ्या प्रमाणात असतं. आणि आपल्या स्वयंपाकामध्ये देखील आपण समजा आळूची वडी वगैरे करणार असतो, शेवग्याची शेंगाची आमटी, त्यामध्ये आपण ही चिंच टाकतो कारण घशामध्ये खवखवू नये म्हणून. तर अशी ही गुणकारी सी व्हिटॅमिनयुक्त चिंच आपण अवश्य प्रिझर्व करून ठेवा. आपल्याला जेव्हा आपण चटणी वगैरे करायची असते, इमलीची चटणी किंवा आंबट गोड तिखट चटणी, त्यामध्ये देखील पाणीपुरीचं पाणी वगैरे, मेदूवड्यासाठी चिंचेचा कोळ वगैरे लागतो आपल्याला, त्यासाठी देखील चिंच आपल्याला सतत किचनमध्ये लागत असते. वरणामध्ये देखील काही काही जण घालतात, आमटीमध्ये घालतात. तर ही अशी उपयुक्त चिंच आपण ही वर्षभरासाठी कशी स्टोअर करायची ते आपण आता बघत आहोत. सर्व चिंचेला आपण मीठ लावून घेतलेलं आहे आणि त्याचे आता गोळे बनवलेले आहेत. तर आपण आता हे एका डब्यात भरूयात. आपण आता हे मीठ लावलेले चिंचेचे गोळे एका डब्यामध्ये किंवा प प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पण तुम्ही ठेवू शकता, काचेच्या बरणीमध्ये ठेवू शकता. तर मी आता या डब्यामध्ये ठेवणार आहे. स्वच्छ केले घासलेला डबा आहे. पहा, आणि हे जे पण मीठ आहे ते आपण त्यामध्येच घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपण ही चिंच वर्षभरासाठी साठवून ठेवू शकतो. जशी जुनी होईल ही चिंच तसा हा चिंचेचा कलर काळा पडत जातो. तर आपण आता हे बंद करून असंच ठेवून द्यायचं आहे.